मस्तपैकी चिकन फोडणी घातलं, भात वगैरे झालो. चिकन झाला की आपण लगेच जेवूक घेऊया. नमस्कार मंडळी, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज परत एकदा नाईट camping ला येईल आहे. ह्या या टाईमला ग्रुप camping नाही आहे, तर एकटोच येईल आहे आणि पाऊस वगैरे अजिबात नाही आहे, कारण दिवसभर पाऊस पडलो, खूप पाऊस होतो दिवसभर. तर आता पाऊस जरा कमी झाला आणि संध्याकाळचे सात वाजलेत. तर आता मी माळावर जातो आहे आणि बघू कुर्ले वगैरे भेटतात काय, कुर्ले पण आपल्या पकडूचे आहेत. चला मग तुमका दाखवते पुढे, असेच कंटिन्यू व्हिडिओत राहा. आणि व्हिडिओ जर आवडलो तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर चॅनलवर जर कोण नवीन असेल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळी, फायनली लोकेशनवर पोचलो आहे, काळोख पूर्ण झालो हा. हे बघा, मस्तपैकी या धबधब्याच्या वरती आहो आपण आणि हयच आपल्या tent लावचो हा इकडे, तिकडे आपल्या tent लावचो हा. तर मंडळी, फायनली लोकेशनवर पोचला, लगेच tent लावून घेऊया. पाऊस येता, लगेच tent लावून घेऊया.
तर मंडळी जोराचा पाऊस इलो हा, बॅग वगैरे ना लगेच टाकून घेऊया आतमध्ये. तर मंडळी पाऊस वगैरे गेलो हा, आता बाहेर जाऊया आणि tent वगैरे आहे ना तो व्यवस्थित लावून घेऊया. हे बघा इकडे आपण tent लावला, इकडे नदी आहे, इकडे धबधबा आहे. हे बघा इकडे खाली गेलं ना की धबधबा. ह्याच्यातच आपण ना कुर्ले बघूचे आहेत आपल्याक भेटतात काय. ते tent वगैरे आहे ना तो आधी व्यवस्थित लावून घेऊया. तर मंडळी tent वगैरे आपलं इकडे लावून झालं, पाऊस बघा चालू आहे, इकडे tent लावला आणि इकडे जवळच इकडे नदी आहे, व्हाळ आहे इकडे जवळच. इकडे आपलं tent आहे, पूर्ण काळोख पडलो. तर मंडळी tent वगैरे लावून झालो आणि ताबडतोब मोठं पाऊस इलो. तर सामान वगैरे आहे ना तर आपण इकडे बॅग वगैरे ठेवली आहे आणि tent बघा आतून, हे बघा पाऊस पाऊस आहे बाहेर. थोडं पाऊस कमी झालो ना की आपण बाहेर जाऊया. आणि tent वगैरे आपण ना अर्धच लावला, पूर्ण फक्त बाकीचं सगळं पुरा करूचा. तर आपण थोड्या वेळाने पाऊस कमी झालो ना की लगेच करून घेऊया. तर आपण सगळं सामान आहे ना तर बाहेर काढून ठेवूया तोपर्यंत. आणि आपण येताना चिकन पण घेऊन येला, कुर्ले समजा नाही भेटले ना तर आपल्या चिकन करूचा.
तर मंडळी आपण येताना ना प्रियाल पण आपल्यासोबत येणार होतो आपल्या, तर प्रियालला कॉल काय लागत नव्हतो म्हणून मी एकटोच पुढे येईल आहे. तर आता प्रियालला कॉल लागलो हा, तर प्रियाल पण आपल्यासोबत आता येतलो हा. तर थोड्या वेळानं प्रियाल इलो की आपण कुर्ले पकडूक जाऊया. बघूया आता आपल्या किती कुर्ले भेटतात ते. बाहेर पाऊस पण इलो हा आणि पाणी पण जरा खदूळ हा. बघूया आपल्या आता किती कुर्ले भेटतात. चला, tent वगैरे आपलं लावून झालो हा. पुढे प्लास्टिक पण लावलं आहे बघा आपण, म्हणजे पाऊस वगैरे जास्त इलो ना तर झड मारूची नाही. हे बघा, तर म्हणजे आपलं tent बघा बाहेरच्या बाजूने कसं दिसतं. पाऊस वगैरे गेलो हा. हे बघा रात्राणी आपलं इकडे इलो हा. आणि पाऊस बघा आणि त्या पाणी बघा केवढा इला, खदूळ खदूळ पाणी इला. त्यामुळे पाऊस असल्यामुळे ना आपल्या कुर्ले पकडू काय भेटायचे नाही. तर आता आपण कुर्ले पकडणं म्हणजे कुर्ले आता पकडू जायचं नाही आता आपल्या कुर्ले आपण नाही आता पकडू जातलो. जर चिकन आणलं जरासा तर आपण चिकन करणार आहोत. हे बघा इकडे आपलं tent हा, tent ला वरून प्लास्टिक टाकला. हे बघा खूप जोरदार पाऊस चालू आहे. तर मंडळी पाऊस बाहेर भरपूरच आहे. तर आता इकडेच भात बनवून घेऊया आतमध्ये, पाणी घेऊया. बंद केलं. मंडळी चिकनला इकडे ना मसाले वगैरे लावून ठेवूया, मीठ मसाले वगैरे.
आपलं भात रेडी होता आणि तिकडे चिकन मॅरिनेट करून ठेवलेला, तिकडे कांदा वगैरे सगळं कापून ठेवलेला. भात झालो ना की लगेच आपण चिकन फोडणीत घालून घेऊया. वाजले साडेनऊ वाजले आहेत आणि पाऊस अजून काय थांबलो नाही, बाहेर भरपूर पाऊस आहे आणि त्या वाळात पण ना भरपूर पाणी आहे. तर मंडळी आपलं ना भात इकडे तयार झालो हा. तर आता लगेच आपण चिकन फोडणी घालून घेऊया. तर मंडळी लगेच आपण ना चिकनला फोडणी घालून घेऊया. टोप वगैरे आता तापलं, त्याच्यात आपण लगेच तेल टाकूया. बॉटल पकडा जरा. हम्म हम्म जाऊ. चला तर तेल गरम झालं, आता त्याच्यात ना लगेच आपण कांदा वगैरे टाकूया. कांदो भाजलो आता त्याच्यात ना टोमॅटो टाकूया.
त्याच्यात आपण ना चिकन टाकूया. तर म्हणजे चिकन वगैरे फोडणीक दिलंय, आता झाकण वगैरे ठेवूया आणि लगेच शिजतला चिकन. तर मी चिकन कसं थोडासाच आणलंय, कारण हे कसं मी कसं मी एकटोच येणार होतोय. तर त्यानंतर प्रियालचो कॉल लागलो आणि प्रिया लिहिलो. तर आपण हा एवढं बस झालं, एवढं काय आपल्या हे नाही, जरा जरासं खायचं. तर मंडळी ती बघा चिकन तिकडे शिजता आणि पाऊस गेलो, त्यामुळे मी बाहेर इलोय. हे बघा नदी व्हाळाचं पाणी पण ना एकदम आता जरा हळूहळू क्लिअर होता. हे बघा काय भारी पैकी स्पॉट आहे बघा, मस्त वाटतं एकदम. व्हाळाच्या बाजूक आपण tent लावला. हे बघा प्लास्टिक अशासाठी लावला कारण पुढे आहे ना झड मारतात आतमध्ये, प्लास्टिक पुढे लावल्यामुळे पुढे सगळं जेवण वगैरे करूक भेटतं. इकडून आतमधून tent हा बघा आपलो असो. प्रियल दमलो हा, आराम करता. मस्तपैकी चिकन फोडणी घातलं, भात वगैरे झालो. चिकन झाला की आपण लगेच जेवूक घेऊया. तर मंडळी इकडे आपला चिकन रेडी झाला आणि इकडे आपलं भात, हे बघा या बाजूक भात हा. हे बघा. तर आपण लगेच जेवूक घेऊया. वाजले दहा सत्तावीस. चला मग लगेच जेवून घेऊया.
हे बघा चिकनला मस्तपैकी उकळ येईल. हा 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 काय वाटतं, मस्त मजा येतं, मस्त भारी वाटतं मंडळी. बाहेर पाऊस अजिबात नाही. बघा प्रियाल इकडे आराम करता.
दमान झाला तो.
तर मंडळी चिकन आपल्या इकडे तयार झाला आणि इकडे आपला भात हा. चला तर मग साडे दहा वाजले आहेत, जेवण घेऊया लगेच. तर मंडळी जेवण वाढून घेतलंय, प्रियलने इकडे वाढून घेतलंय जेवण. चला तर मग जेवूक सुरुवात करूया. या मग तुम्ही पण जेवूक, खूप भूक लागली हा. पाऊस का अजिबात नाही हा. आणि बघूया कसा झाला चिकन, टेस्ट करूया.
गरम.
हम्म. मस्त झाला भात ना, जरा नरम नरम झाला, कारण टोपातलो भात माका येत नाही. चिकन तर भारी झाला, तिखट वगैरे व्यवस्थित आहे. प्रियाला जरा जास्त तिखट लागतं ना. काय बघा प्रियाल
मस्त चिकन झालं.
मंडळी जेवण वगैरे झाला, आता अकरा वाजले आहेत, सगळं आवरून झाला. तर आता झोपायची तयारी करतो आणि लगेच झोपूया, अकरा वाजले आहेत. तर मंडळी सगळं आवरून झालं, जेवला वगैरे मस्तपैकी. चिकन तर काय भारीच झालेला, भात फक्त नरम झालेलो. आता झोपायची तयारी, आता झोपतो आता आणि डायरेक्ट आता सकाळी उठूया. Tata, bye bye, good night. Good morning मंडळी. उजाडला पूर्ण, सकाळचे आता साडेसहा वाजले आहेत आणि सगळीकडे असं उजाडलं आता. आणि आपण इकडे tent लावले, तुम्ही बघू शकता. असं बघा, हे आपलं tent आहे. तिकडे आपण नदीच्या बाजूपासून आपण tent लावलेलो. बघा.
इकडे खाली आहे ना कोल्हे वझरचं आहे. हे बघा, इकडे पाणी पडतं ना खालच्याकडून धबधबा. त्याच्या वरच्या साईडला आपण ना tent लावलेलो होतो. हे बघा, इकडून खालून पण बघू शकतो. आणि इकडे आपलं हे tent.
तर मंडळी, प्रियाल सकाळी साडेपाचला उठलो आणि घरी गेलो, कारण त्याका कॉलेजला जायचं सकाळीच. तर मी म्हटलं मी आरामात येतोय, तू पुढे जा, कॉलेजला वगैरे जा.
तर मंडळी, चहा वगैरे का आपण आता बनवत राहू नको, खूप उजडला. आता सगळं आवरूया लगेच आणि tent वगैरे काढूया आणि लगेच निघूया.
तर मंडळी tent वगैरे ना आपलो हे काढून झालो हा, जागा वगैरे क्लीन करून झाली आपली. इकडे बॅग वगैरे पॅक केलं, tent वगैरे ठेवलेलं. तर आता जावची तयारी झाली आहे. तर आता डायरेक्ट घरी जाऊया. तर मंडळी फुल नाईट camping चो व्लॉग तुमका कसो वाटलो या कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतले. तर मंडळी हे तुमका नाईट camping चे व्हिडिओ आवडत असतील ना तर कमेंट करा आणि नेक्स्ट टाईमला तुमका कोणत्या प्रकारे व्हिडिओ हवं असतात ह्या तुम्ही माका कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. Tata, bye bye.